मुळुकवाडी येथे जिल्हा परिषद शाळेत मुलांकडून बाथरूम स्वच्छता करून घेतल्याने आज विस्तार अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी येऊन संबंधित शाळेचा आढावा घेतला. आज बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता येऊन त्यांनी सर्व शाळेचे आढावा घेत त्या ठिकाणी पाहणी केली. बीड तालुक्यातील मुळुकवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील मुलांकडून बाथरूम स्वच्छता करायला लावत असल्याचा व्हिडिओ काल दिनांक 28 रोजी मंगळवारी व्हायरल झाला होता. त्या ठिकाणी एका ग्रामस्थाने काढून सोशल मीडियावर केला व विविध माध्यमावर मध्ये प्रसिद्धी झाली होती. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार प्रशासनाने तात्काळ याची दखल घेतली. आज बुधवार दिनांक 29 रोजी शिक्षणाधिकारी यांच्या सूचनेनुसार विस्तार अधिकारी मधुकर तोडकर, केंद्रप्रमुख आबासाहेब हांगे यांनी तात्काळ शाळेला भेट देऊन त्या ठिकाणी पाहणी करत शाळेचा आढावा घेतला. तसेच शाळेतील पालक, ग्रामस्थ यांच्याशी संवाद साधला आणि संबंधित प्रकरणाची चौकशी अहवाल वरिष्ठांना सादर करणार असल्याचे सांगत भविष्यात अशा दुर्दैवी घटना घडू नये याची दक्षता घेण्याच्या त्यांनी सूचना केल्या.
मी दास संदीप अंबादास, शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष. काल या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये काही प्रकार घडला. या ठिकाणी 1.5 वर्षापासून या शाळेला एक रिक्त पद आहे आणि त्या रिक्त पदाच्या ऐवजी या ठिकाणी एक डेप्युटेशनवरती 15 दिवसापासून एक केकान सर म्हणून आलेले आहेत या ठिकाणी.
शौचालय साफ करण्याचं काम मी गैरहजर असताना, माझी रजा असताना सरांकडून केलं गेलेलं आहे. तर याबद्दल इथून पुढं असा प्रकार होणार नाही आणि सरांना याबद्दल समज देण्यात येईल.